amravati तील अंबानगरीमध्ये शॉपिंग प्रेमींकरिता मोठी आनंदाची बातमी. श्री महालक्ष्मी ब्रँडेड मेगा ऑफर सेलची तारीख वाढविण्यात आली आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये एक किलो ब्रँडेड कपडे घेण्यासाठी ग्राहकांची उसळलेली गर्दी पाहायला मिळत आहे. डफरीन हॉस्पिटल जवळील नेमानी इन मॅरेज हॉलमध्ये बारा ते तेरा ऑगस्ट या दोन दिवशी ही सेल अजूनही सुरू राहणार आहे. Men's wear, ladies wear, kids wear सर्व ब्रँडेड कपडे केवळ नऊशे नव्याण्णव रुपये किलोने उपलब्ध आहेत. पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त यंदा मिळालेला हा सुवर्णसंधी चुकवू नका.
इंडियाने खरोखर खूप छान ब्रँडचे कपडे आहे तिथे आणि सर्व अवेलेबल आहे. आणि फर्स्ट टाइम आपल्या amravatiमध्ये आलेले आणि नेहमी असं amravatiमध्ये परत परत यावं असे आमची इच्छा आहे. फर्स्ट टाइम मध्ये फर्स्ट टाइम असल्यामुळे खूप एक्साइटमेंट आज पब्लिकचं दिसत आहे, पण असं नेहमीच जर राहिलं ना तर खरोखर आपल्या इथे खूप मोठा सेल वाढल्याशिवाय राहणार नाही. तर मी सर्व विद्यार्थ्यांना आणि मुलींना सांगणार की खरोखर खूप परवडणारे कपडे आहेत, फक्त व्यवस्थित चॉईस करून घ्यावेत तुम्ही. मार्केटपेक्षा खूप परवडत आहे, आपल्याला होलसेल रेटमध्येच मिळत आहे आणि खरोखर आवर्जून यावं तुम्ही आणि सेलची डेट आणखी वाढवणार असं जे पण अरेंजमेंट करणारे असेल त्यांना मी रिक्वेस्ट करणार.
दोन दिवस
आम्ही आदल्या दिवशी लावून राहिले होते, त्याच दिवशी आलो. त्या दिवसपासून आमचा आता पाचवा चक्कर आहे इथं. रोज कपडे घेऊन चाललो. आमचे नातेवाईक पण येऊन राहिले, कपडे पण नेऊन राहिले. खूप छान कपडे आहे.
किलोमध्ये भेटत काय किलो?
किलोमध्ये भेटत आहे मेनमध्ये. हां, हजार रुपये किलो, नऊशे नव्याण्णव.
काय किलो?
चांगल्या ब्रँडचे आहे. ब्रँड की समजा दिसून राहिलं, समजा सगळे मिक्स केले सगळ्यांनी.
काय काय कपड्याची व्हॅलिडिटी म्हणजे क्वांटिटी काय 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 आहे कपडे?
चांगले आहे, क्वांटिटी चांगली. T shirt, jeans, top, gown, साड्या सगळंच आहे.
कसे वाटले
छान आहे, छान. छान वाटलं पाहून.
कपडे? कसे ब्रँडेड आहे?
कपडे पण छान आहे, ब्रँडेड आहे.
आता गिऱ्हाईकसाठी अजून दोन दिवस वाढत झालेलं आहे. आमचं पब्लिक गिऱ्हाईकासनी काय म्हणाला, अजून दोन दिवस वाढून यायला हवा म्हणले, त्यासाठी आम्ही वाढत के केलेलं आहे दोन दिवस. अजून दोन दिवस झाल्यानंतर आम्ही बंद करणार. आता आज काल उद्या उद्या परवा दोन दिवस साडे दहापर्यंत दुकान असेल.
अजून दोन ट्रक बोलवले म्हणते बाबा.
हां, अजून माल भरपूर आला आहे. दोन ट्रक, दोन कंटेनर माल यायचा होता. आज आज रात्री येणार आहे दोन कंटेनर माल. त्यासाठी गिऱ्हाईकासाठी अजून दोन दिवस वाढत राहणार.
कुठे यायचं आहे ग्राहकांना?
निम हे निमाणी निमाणी मॅरेज हॉल, डबरीन हॉस्पिटलच्या समोर जवळ, एल आय सी ऑफिसच्या शेजारी, श्रीकृष्णापेठ, amravati.
मॅरेज आपण कोणते कोणते कपडे देता याच्यामध्ये ब्रँडेड? अजून काय काय ब्रँड येत आहे आपल्याकडे?
आमच्या रिलायन्समध्ये, जि जिओमध्ये, टुडो हे सगळं ऑल ब्रँडेडमध्ये कपडे असते आमच्याकडं. सगळं मस्त आणि स्वस्तमध्ये विक्री करायला लागले आम्ही.
ग्राहकांना दोन दिवस अजून वाढवले तुम्ही.
गिरायकाने दोन दिवस वाढवून गिरायक एकदम आनंद करून अं, आमच्याकडे कपडे घेऊन जातात.
श्री महालक्ष्मी ब्रँडेड मेगा ऑफर सेलचा लाभ घेण्याची ही खास संधी तुम्हाला गमवायची नाही. बारा आणि तेरा ऑगस्ट रोजी डफरीन हॉस्पिटल जवळील नेमानी इन मॅरेज हॉलमध्ये या मेगा सेलमध्ये नक्की भेट द्या आणि आपल्या आवडत्या ब्रँडेड कपड्यांची जबरदस्त खरेदी करा. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने मिळणाऱ्या या अप्रतिम ऑफरचा फायदा घ्या आणि तुमच्या शॉपिंगचा आनंद दुप्पट करा.